तर मला खूप भीती वाटायची, ती पडली, लोक हसली वगैरे. तर लग्न झालं चार पाच वर्षांनी मग एकदा ट्राय केली. बघा किती साधी ना मी. हे बाबा, काय आहे हे?
ते मीशोवरून मागवलं. हे बघ, हे बघ.
मला बॅग भरायची आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मी देवाला म्हणते नेहमी. जे काही घडतं आपल्या आयुष्यात ते चांगल्यासाठीच घडतं. तर मला मनापासून इच्छा होती तिथे जायची. हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खारुताईची जी तीन पिल्लं बाहेर पडली होती की नाही, तीसुद्धा आता इथेच घुटमळत असतात आणि खाऊ खायला येतात. आणि एवढं तिला खाऊ ठेवलं आहे ना, तरीसुद्धा तो चिमण्यांना जे दाणे टाकलेत ना, ते पण त्यांना खायचे आहेत. बघा, हे कसं बर्ड फीडर आहे, ते चिमण्यांसाठी दाणे असतात आणि तिचा खाऊ खाली असतो. पण ती बघा कशी झटापट करून ते पण दाणे खाते. अशी लबाड आहेत ना ही पिल्लं. आणि मी आहे ना ह्यांच्याबरोबर बसली बघत. हे म्हणतात काय खेळत बसले त्यांच्यावर, खेळते कुठे? मी म्हटलं बघते हो त्यांच्या गमती जमती. तर कावळ्याला काय आतमध्ये जाळीत नाही येता येत नाही, त्याच्यामुळे त्याला मी असं थोडासा खाऊ असं बाहेर सरकवून ठेवते की तो तिथनं खातो आणि आपला त्याचा त्याचा निघून जातो. पण पंचायत कुणाची होते? आमच्या चिवताईची, कारण तिच्या खाऊवर डोळा खारुताईचा. मग ती बिचारी आपली खाली बसून आपली बघते कुठे काय पडलेलं शोधते, तुकडे छोटे छोटे खाते. तर अशा सगळ्या गमती जमती हे काय चालूच असतं. चला, आज किचन स्वच्छता मोहीम हाती घेतली. सगळ्या ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करणार, सगळा पसारा बाहेर काढून ठेवलेला आहे, सगळं क्लीन करणार आणि मग आंघोळ करणार. बाप्पांची तयारी आम्ही टप्प्याटप्प्याने चालवली. आज किचन स्वच्छता म्हणून अहोंनी सगळ्या ट्रॉल्या घासून घेतल्या, मी त्याच्या खालची सगळी लादी घासून क्लीन करून घेतली, वरच्या सगळ्या किचनच्या भिंती पुसून घेतल्या आणि सगळी आता भांडी पटापट लावून घेतली. तर किचन ह्यालाच एक स्पेशल दिवस ठेवला होता खरं म्हणजे आजचा. तास फ्रेश झाले, सगळा अवतार झालेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू सुद्धा शकत नव्हते, असा अवतार झाला होता सगळ्या बाजूने, सगळा गाऊन असा खराब. मी अशी खाली बसून बसून रगडून रगडून त्या किचनच्या खालच्या ट्रॉलीच्या खालचं सगळं घासून चिकट सगळं घेतलेलं, ते सगळं भयानक होतं. आता क्लीन झालं, जरा बरं वाटलं. आज त्याच्यामुळे देवपूजेला पण थोडा उशीर झाला, पण चालतंय. आता चहा घेतला आणि आता स्वयंपाकाचं बघायचं. तर असं काय असलं ना क्लिनिंग वगैरे की कंटाळा येतो ते चपाती भाजी करायचं. मी रा रात्रीच काय केलं, सफेद वाटाणे भिजत ठेवले होते, म्हटलं panipuri करून टाकूया, पाणी बनवायचं शॉर्टकट, ते काय चालतं. पुऱ्या आणल्यात, ragada बनवते मस्तपैकी. अहोनी मदत केली सकाळी मला, सगळ्या किचनच्या भिंती पुसून घेतल्या, भरपूर काम केलं, पण ते तुम्हाला नाही दाखवू शकले. <laughs> तर आता बनवायची मस्त panipuri. अहो गेलेत मार्केटमध्ये, म्हणजे एफ एम सी मार्केट, जिथे सगळं धान्य वगैरे मिळतं तिथे. आणि पाऊस पण पडतोय आज भरपूर सकाळपासून. हे सोफ्याचे कवर वगैरे काढलं आहे धुवायला. हळूहळू चालली आहे क्लिनिंग, जशी जमेल तशी. आता कुकरमध्ये मी सकाळीच काय केलं होते, सफेद वाटाणे लावून घेतले होते आणि बटाटे उकडून ठेवलेत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. असा भारी पाऊस पडतोय, सगळं ग्रीन ग्रीन झालंय. आणि सकाळपासून ना एवढा गारवा होता तरी मी काम करून घामाने भिजले होते. आणि मस्त आता किचनमधून सुद्धा पाऊस दिसतोय, असं सुंदर वाटतंय. आणि आता मी बनवते panipuri. तुम्हाला आधी साहित्य दाखवते. कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण काय बनवायला घेतो ना ते आपल्याला अचानक आठवतं, अरे हे आपल्याकडे नाही आहे. आणि जे ते नाही आहे आणि ते नसताना जेव्हा आपण तो पदार्थ बनवतो ना, तीच खरी गंमत असते. आणि आपलं बऱ्याच वेळा बायकांचं असं होतं की करायला घेतो आणि असं वाटतं हे नाही आहे ते नाही, आता पावसात कुठे जायचं, जसं आहे तसं करायचं. आणि माझं अचानकच ठरलं. तर दाखवते आता काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला. रेसिपी चॅनल नाही आपलं, मज्जा गप्पा. हे मी उकडून घेतले होते सफेद वाटाणे, बटाटे आहेत. ह्याच्यामध्ये चिंच, गूळ, थोडं लाल तिखट मी ना उकळून घेतलं, कारण आता वेळ नाही, पटपट करायचं आहे ना. आणि आता ही आपल्या तिखट पाण्याची तयारी, कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण आणि हे थोडे आल्याचे तुकडे आणि ह्या पुऱ्या. चला आता बनवूया पटापट. आणि हो, हे राहिलंच की panipuri चं पाणी, चाट मसाला आणि माझ्याकडे नाही आहे म्हणजे सैंधव मीठ, त्याच्यामुळे आहे हे आपल्या साध्या मिठात बनवणार. सैंधव मीठ लागतं, पण आता म्हटलं जाऊ देत, आहे त्या मिठात करायचं. घरच्यांना आमच्या काय नाही कळत, समोर panipuri ragada दिसला की बस खायचं, एवढं कोण बघत नाही आणि ते होतं चांगलं. तुमच्यावर गप्पा मारता मारता हे पाणी बनवते. panipuri जो हा प्रकार आहे ना, मी कधी खाल्ला माहिती आहे, लग्नानंतर, माझ्या लग्नानंतर सुद्धा चार पाच वर्षांनी. मला ना panipuri खायची खूप भीतीच वाटायची. आणि त्यावेळी कोण एवढं बाहेर panipuri वगैरे असलं काय, कधीतरी म्हणजे को आम आमच्याकडे तर नव्हतंच बाबा. म्हणजे मी जेव्हा जॉबला लागले पहिल्यांदाच, दोन तीन महिने झाले असतील, तेव्हा ना माझ्याबरोबरच्या ना त्या सुटताना म्हणायचे संध्याकाळी panipuri खाय खाणार होतो आम्ही. आणि मी कशी घराच्या बाजूलाच माझा जॉब होता, त्याच्यामुळे मी आपली घरी यायची, पण त्यांची चर्चा ऐकायची मी, panipuri खातात. तर मी बघितलं एकदा, थांबा मिक्सर लावते आणि मग बोलते.
हे बघा, मस्त झालं हे वाटून. हां, आता हे गाळून घ्यायचे. तर काय झालं, तर त्यावेळेला मला panipuri हा प्रकार माहीत नव्हता ना, तर मला भी भीती कशाची वाटायची माहिती आहे का, की ती panipuri आणि त्याच्यात तो रगडा भरून ती तोंडात टाकायची आणि मला असं वाटायचं माझं तोंड छोटंसं आहे, ती panipuri माझ्या तोंडात बसेल का, म्हणून मी आयुष्यात कधी खाल्ली नाही. म्हणजे जवळजवळ कधी पण नवीन लग्न झालं तेव्हा अहो ना घेऊन जायचे असे चौपाटीला, दादरला वगैरे आम्ही जायचो, तर ते panipuri खायचे. म्हणजे मला विचारायचे तुला, मी काहीच बोलायची नाही, मी म्हणायची नको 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 मला नको panipuri, मी आपली शेवपुरी वगैरे दहीपुरी अशी ती तोडून तोडून खायचं, तो प्रकार घ्यायची. पण मला सगळ्या मैत्रिणी म्हणायच्या panipuri मजा काय वेगळीच. म्हटलं चला आपण पण खाऊया एक दिवस. आणि मग मी एकदा ना म्हटलं चला ट्राय करूया, कशी बशी असं मोठा आ करून तोंडात टाकली, कारण माझ्याकडे ती पुरी अर्धीच जायची बाय जबडा असा, तर मला खूप भीती वाटायची ती पडली, लोकं हसली वगैरे तर. आणि मग हळूहळू शिकले खायला. अजून पण मला आ होतं, पण मी खाते आता. कळली त्यातली गंमत. किती वर्षांनी कळली, जवळजवळ वयाच्या अठ्ठावीस एकोणतीसाव्या वर्षी कळली. तोपर्यंत panipuri खाल्ली नव्हती. लग्न झालं चार पाच वर्षांनी मग एकदा ट्राय केली. बघा किती साधी ना मी, जाऊ दे. तर बऱ्याच गोष्टी नंतर नंतर हळूहळू कळत गेल्या, शिकत गेल्या. कसला आमचा जमाना असा होता की काही घरामध्ये वडिलांचा पगार झाला त्या दिवशी मिठाई आली तरी खुश आम्ही. असं रोज रोज हॉटेलिंग आणि असं बाहेरचं खाणं नसायचं. पण आता हे कसं असतं, panipuri मात्र मी घरात का बनवते, मला भीती वाटते त्या पाण्याची लॉकडाऊनपासून. तर घरात बनवलं की भरपूर खाता येते. हे बघा आता हे छान असं गाळून घेतलंय. पावसाचा आवाज येतोय का तुम्हाला? कारण ना असे गप्पा मारत मारत करायला काम खूप आवडतं. कारण आता घरात कुणी नाही, आकाश पण गेला बाहेर, अहो गेलेत बाहेर. आता ते येतील आणि आल्यावर भूक भूक करतील, कारण लवकर लवकर तयार केलं पाहिजे. जवळजवळ सा बारा चाळीस झालेले आहेत दुपारचे. हे होतं पटकन, असलं करायला जरा मज्जा येते रोजच. आणि श्रावण आहे ना बाबा, मग मस्त हे तर सगळं काढून घेतलं. आता साधं सोपं, मला काय माहीत नाही रेसिपी, मी यूट्यूबवरती दोन तीन बघितले आणि त्यातल्या त्यात आपल्या घरात काय आहे ते बघायचं आणि करून टाकायची बिंदास. आता याच्यामध्ये तिखट पाण्यामध्ये मी घालते थोडं जिरा पावडर, जो अपने पास रहता है. ओहो, जिरा पावडर कुठे आहे? आहे.
आणि थोडा चाट मसाला, तो तर आपल्याकडे असतोच, उरलेला आहे, टाकायचं जरा जरा टाक. आणि panipuriचा मसाला एव्हरेस्टचा अंदाजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं साधं मीठ, कारण आता सैंधव नमक नाही. तर चाललं, पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. आईस क्यूब टाकतात, माझ्याकडे फ्रीजमध्ये कधीच बर्फ मी ठेवत नाही किंवा खाण्यासाठी वगैरे नसतं, थंड पाणी पण नसतं. तर ह्या बॉटल्स कोणीतरी दिल्या होत्या, त्या मी अशाच ठेवल्या होत्या, त्याच्यात फ्रीजमध्ये टाकून दिली होती. ते मी आता थंड पाणी याच्यामध्ये टाकते. ये देखो, हा आता बघूया बाबा अजून काय ह्याच्यात टाकायला लागते. हा खारी बुंदी टाकायची, पण ती नंतर. छान झालं. आता गोड पाणी, गोड पाण्याला काय केलं, याच्यात थोडं लाल तिखट, गूळ, चिंच हे सगळं उकळून घेतलं रटा रटा. आता ते जरा काय करते, जेवढं होईल तेवढं गाळून घेते आणि बाकीचं मिक्सरला फिरवून घेते.
आज घरचे जाम खुश होणार आहेत, म्हणणार एवढं काम करून पण एवढं बनवलं.
तर बघा छान झालं. हे बघा, वा, एकत्र झालं सगळं मस्त. कधी कधी आपलं बिघडतं आहे, आपलं माझं आपलं असंच असतं. हे भांडं काढा. आता हे जरा आंबट आहे, याच्यामध्ये अजून मला गूळ टाकावं लागेल. थोडा गूळ टाकते आणि तो वितळलेलाच आहे छानपैकी, असा पागळलेलाच आहे.
आणि आता पुन्हा त्याला एक उकळी आणते. आधी मी उकळूनच घेतलं होतं ते गरम करून, पण पुन्हा करते.
चवीला थोडंसं मीठ, थोडी जिरा पावडर, थोडी धना पावडर आणि आता त्याला छान अशी उकळी काढते. थोडासा panipuri मसाला पण टाकते, जे वाटेल ते टाकते मी. चाट मसाला पण टाकते जरा. आता रगडा बनवायचा आहे. रगड्यामध्ये बघा
सफेद वाटाणे आणि शिजवलेले बटाटे हे चांगले असे स्मॅश करून घेतले. आणि आता आकाश आलं आहे, अजून अहो यायचेत, तोपर्यंत माझं होऊन जाईल सगळं.
मी काय करते, थोडंसं तेल टाकून तो रगडा परतवते, थोडं लाल तिखट वगैरे टाकून. आमच्याकडे ते तिखट लागतंच त्याच्यामध्ये थोडं थोडं, त्याच्यामुळे मी काय केलं त्याच्यामध्ये आता थोडंसं लाल तिखट, त्याच्यानंतर मीठ मी आधी टाकलं होतं पण थोडं अजून टाकते, कारण नंतर बटाटे ॲड झालेत ना, वाटाण्यामध्ये टाकलं होतं.
आणि आता ह्याच्यामध्ये सुद्धा मी थोडा चाट मसाला टाकते, धणा जिरा पावडर हे आहेच, संपली आता याच्यात सगळं. तेल टाकून जरासं त्याला गरम करायचं, बस सिंपल सोपी. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स केले आणि आता त्याला गरम करायचं. थोडंसं तेल टाकलं होतं आणि पाणी टाकलं जरा त्याच्यामध्ये आणि आता परतून घ्यायचं आणि ते गरम गरम मग रगडा खायचा. रगडा शिजायला ठेवला आहे, पाणी माझं बनवून झालं आहे. आता कांदा वगैरे जे काय panipuri त टाकायला, कांदा छान लागतो टाकलेला. आणि कोणाला दहीपुरीची तयारी काय करायची असेल तर ते लोकं करतायत. आकाश आता कांदा कट करतोय, कोथिंबीर वगैरे जरा बारीक कर आकाश एकदम.
कुठे पोहोचले? लोकांना फोन लावला? ह्याच्यात टाकू?
हां हां ह्याच्यात टाक, सगळं टाक, त्याच्यात एकत्र कर. आणि जरा panipuri चं पाणी टेस्ट कर आकाश. जरा लिंबू पिळायचं राहिलं.
ओके.
हे बघ, हां लिंबू टाक, बघ टेस्ट कर. कैसा हुआ है? हां ठीक आहे, गरम आहे. त्यात काय पाहिजे गोड वगैरे? हा काय काय आणलं? एक छत्री. हे बाकीचं सामान कुठे आहे?
खाली गाडी.
गाडीतच ठेवलं.
ते तू वर कशाला?
हां ते तर आहे म्हणा.
ती छत्री कोणाची आहे?
हा,
अरे हे मीच घेतली होती आम्ही, पण ती वापरलीच नाही पावसाच्या पिकनिकला जायला, यावेळेला गेलोच नाही.
ते आपलं खायसाठी आणलं.
त्यासाठी आहे.
छत्री अशी पाहिजे टाईट, अशी टाईट छत्री पाहिजे.
हा. हम्म.
केवढा पाऊस पडतोय, नशीब छत्री होती गाडीत.
हम्म.
तर मंडळी panipuri ची पार्टी, panipuri तयार आहे आणि सगळे मिळून आज एकत्र खायला बसले, कारण सुट्टीच्या दिवशीच असा योग येतो, नाहीतर प्रत्येकजण आपलं वेगवेगळं कधी येतं आहे, उशिरा संध्याकाळी येतं आहे, कोण दुपारचं डब टिफिन घेऊन जातं आहे. असं सुट्टी असली की एकत्र असतो आम्ही आणि एन्जॉय करतो.
ये.
म्हणजे सगळेच करतात आपापल्या परीने. काय घरची panipuri त्याची जी मजा आहे. आणि बाहेर किती मिळतात, सहा सात, ते आता कितीही खा भरपूर.
आणि मस्त झालं.
हम्म.
होय काय आहे हे?
ते मिशोवरून मागवलं. हे बघ, हे बघ, हे असं पाणी भरायचं, ह्याला लॉक करायचं आणि हे असं करायचं.
हां म्हणजे का करायचं आहे आता?
ह्याच्यातून ठेम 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 ठिबक सिंचन पाणी गळत राहतं.
अरे देवा, आता ठिबक सिंचन म्हणजे कुठे लावणार आता?
ते कुंडीमध्ये ठेवायचं.
हे रोज करायचं आहे आता हे? नाही ना?
नाही, रोज नाही, चार पाच दिवसांनी एकदा होणार ते.
अच्छा, म्हणजे पाणी घालायला नको म्हणून शॉर्टकट. आणि त्यांनी पाणी काय होतं, चांगलं जातं का झाडांना?
हम्म.
काय कुल्फीसारखंच आहे काहीतरी. बघू कसं ला लावणार आहे झाडांना, बघूया.
ते लावलंय बघ बाहेर, त्या झाडात लावलंय तिकडे.
लावलंय कुठे?
तुळशीमध्ये हे असं ठेवायचं उभं असं. नाही, ते हळूहळू हळूहळू पाझरत राहणार पाणी. थेंब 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 थेंब.
चला, म्हणजे आता गावाला जाताना झाडं कोणाकडे ठेवायला नको.
हम्म, त्याच्यासाठी तर आणलं तर.
आ तर अहोंचा असा उद्योग चालूच असतात, काही ना काहीतरी मागवायचं, काहीतरी वेगवेगळे प्रयोग करत बसायचं आणि वस्तू अशा मागवायच्या जे ग घरासाठी लागणाऱ्या, गृहोपयोगी, त्याच्यामध्ये ते स्वतःसाठी काही नाही. तर चाललं असं, तो त्यांची आवड आहे, त्यांची छंद आहे, जसं माझं हे आहे तसं. पण कधी कधी ते फि फिसकटतं, कधी कधी त्यांचा प्रयोग फसतो, कधी एखादी वस्तू आणतात ती उपयोगाची नसते तरी मागवतात, आल्यावर कळतं की हिचा काहीच उपयोग नाही, पण आम्ही काही बोलत नाही. जे तो जो तो आपला आपला आनंद शोधतोय. चला आता निघायचे गावाला, बॅग भरायची आहे. मी मगाशी म्हटलं ना सामान अहोनी आणलं ते तसंच गाडीतच ठेवलं, म्हटलं परत वर आणा परत खाली न्या, म्हटलं आता निघायचं आहे, राहू दे म्हटलं तसंच. कशासाठी चालली हे तुम्हाला गावाला गेल्यावर कळेलच. खरं तर मी जाईन की नाही अशी शंका होती मला, कारण मला तशी सुट्टी अरेंज होईल की नाही किंवा जरा प्रॉब्लेमच चालले तुम्हाला माहीत आहे. पण मी परमेश्वराजवळ प्रार्थना केली की मला हे एवढं जाऊन येऊ दे, हे महत्त्वाचं कार्य आहे आणि इथे जाणं माझं खूप गरजेचं आहे. आणि काही ना काहीतरी जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मी देवाला म्हणते नेहमी. जे काही घडतं आपल्या आयुष्यात तरी चांगल्यासाठीच घडतं. तर मला मनापासून इच्छा होती तिथे जायची, तर मला जायला मिळणार आहे. तर आता बॅग भरते आणि निघते. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये गावालाच direct. Bye bye, take care.